इथे शेतकरी संघटनेचे नेते आलेत. तुमच्याकडे येण्याचा उद्देश काय आणि इथं आज जी घराकडे जे कोण कर्ज वसुलीसाठी येणारे होते, अधिकारी होते, त्यांचा मेन मुद्दा मला सांगायचं होतं.
मी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे. माझ्यावरती आज आर्थिक संकट आलं आणि त्यानिमित्त मी माझे जे उच्च पदाधिकारी आहेत, माझे वरिष्ठ, त्यांना फोन करून सांगितले, बा माझ्यावरती असं असं संकट आहे, मला बँकेने थोडासा तगादा लावला आहे आणि माझी राहण्याची, बेघर करण्याची परिस्थिती बँकेने केलेली आहे. आमच्यावरती जरा व्यवसायामध्ये हानी झाली, व्यवसाय आर्थिक मंदीमुळं, या अतिवृष्टी, कोरोनापासून आमच्या व्यवसायाची अधोगतीच चालू आहे. व्यवसाय जरा थोडासा असा पहिल्यासारखा चालत नाही आहे आणि घरात आजारी पेशंट, दवाखाना, शेतीतली झालेली हानी. शेतीमध्ये आज माझ्या ऊस होता, ऊसाला पाहिजे तसा भाव नाही, त्याचे मटेरियल खर्च, लेबर खर्च वाढला. दुसरा मुद्दा की माझ्या शेतामध्ये केळीचं पीक होतं, 20-15 रुपये जात होतं, 5-7 लाख रुपये खर्च केला. 3.5 एकरामध्ये परत रुपयावर तर आठाण्याच भाव आला. ते काढायला पण मला परवडना, लेबर चार्ज पण मला परवडना. हा असा 80 टन माल बुका केला. पैशाचं संकट आलं, व्यवसायातलं भांडवल जिरलं आणि श्रीराम शेट्टी फायनान्सचं जे कर्ज घेतलेलं होतं ते पूर्वी पण मी 20 लाख घेतलं होतं, त्यांचं नील केलं मी लवकरच. माझ्याकडे पैसे आला, मी मुदतीच्या आतच नील केलं. आता या कर्जाला ॲक्च्युली 2 वर्ष मी 60,000प्रमाणे हप्ता भरला. माझी भरण्याची प्रामाणिक इच्छा, पण मीच अडचणीत गेल्यामुळे पैशाच्या अडचण निर्माण झाल्या आणि आता जवळजवळ वर्ष एक 6 महिने कर्ज थटले, अजून त्याची मला मुदतही कर्जाची पुढं. पण ह्यांनी नोटिसा पाठवून कुठं ताबा नोटीसची ते आम्हाला काय विश्वासात घेतलं नाही, कुठं बोलवलं नाही, काय नाही काय नाही. डायरेक्ट ताबा नोटीस दिली. परवा दिवशी घरी आले ना, आम्ही येणारच आहे, जप्ती करणारच आहे. शेवटी आता बेघर होण्यापेक्षा मला माझ्या वरिष्ठांना कळवावं लागलं. मी शेतकरी संघटनेचा एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि मग त्यांनी मला त्या ठिकाणी समर्थन दिलं. आज ते माझ्यासाठी दिवसभर या ठिकाणी थांबून आहेत. जर का माझ्यावरती अशी जर काही वेळ आली तर मी उपाशी मरण्यापेक्षा आणि बेघर राहण्यापेक्षा एखाद्या पतसंस्थेवाल्याचा, एखाद्या फायनान्स कंपनीवाल्याचा जी माझ्यावरती जप्तीला जर आली तर त्यांचा मी म्हणजे शेतकरी संघटनेच्या ह्याच्यातून कार्यकर्ता म्हणून जर वेळ आली तर असं मरण्यापेक्षा संघर्ष करून माझा जीव गेला तरी चालेल, पण लोकांसाठी काय ना काय बाबा लोकांनी पण ह्यासाठी अनुभव घ्यावा की कुठं ना कुठं तरी आपण शेतकऱ्याचे सरकारला एक जागेवर आणलं पाहिजे. सरकारने आपल्यावरती शेतीमालाला, फळबागाला, व्यवसायामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला सहकार्य करत नाहीत. त्यामुळं त्यांनी आपल्याला सर्व प्रकारच्या शेतीमालाला व्यवस्थित भाव देत नाहीत तोपर्यंत जे आमच्या शेतकरी संघटनेचं ब्रीदवाक्य आहे की कर्जच भरायचं नाही, त्या पद्धतीने मी कुठल्याही प्रकारचा रुपयाही कर्ज भरणार नाही. त्यांना काय करायचं ते करू द्या. एवढं मी तुम्हाला जाहीर.